तुम्ही विधानसभा अध्यक्षांची सुद्धा भेट घेतलेली आहे, काय एकंदरीत चर्चा झालेली आहे?
विधिमंडळ परिसरामध्ये जी काही कार्यकर्ते आपसात भिडले आणि त्यावरून जितेंद्र आव्हाडजी आणि गोपीचंद पडळकरजी यांच्यामध्ये थोडा त्या ठिकाणी वाद तयार झाला. मी माननीय जितेंद्र आव्हाडजीशी या ठिकाणी चर्चा केली, गोपीचंद पडळकरजींनी दिलगिरी व्यक्त केली आणि मला असं वाटतं की विधानमंडळाचं जे पवित्र सभागृह आहे, या पवित्र सभागृहाच्या प्रिमायसेसमध्ये असा राडा होणे, विधिमंडळाचं पावित्र्य त्या ठिकाणी न राखणे हे काही आपल्याला शोभणारं नाही आहे. त्यामुळं पडळकरजींनी माफी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केली आहे, आव्हाडजींनी आता आपला त्या ठिकाणी माझ्याही चर्चा केली आहे. यानंतर मात्र कुणीही कुठल्याही पक्षाचा असो, कुणीही असो, सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्षाचे असो, कुणीही अशी घटना यानंतर विधिमंडळ परिसरात होणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. याकरता आम्ही पुढाकार घेतलेला आहे.